नमस्कार. आज शाळेतील विद्यार्थ्यांसाठी गाजर आणलेले आहेत खायला आवर्जून. पूरक आहारामध्ये म्हटलं काय करूयात, तर सध्या गाजराचा सीझन आहे. गाजरामध्ये बालमित्रांनो अजीवनसत्व खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतं. गाजर हे जमिनीमध्ये येणारं पीक आहे. तुम्हाला माहित असेल की जमिनीमध्ये वेगवेगळी पिकं येतात. काही नावं सांगता येतील का तुम्हाला? कोणकोणते आहेत बरं? भुईमुग, बरोबर आहे. कांदा, अद्रक, मुळा, लसूण, भुईमुगाच्या शेंगा झाल्या, आणखी कांदा झालाय, बीट आहे पहा, बीट सुद्धा जमिनीच्या आतमध्ये येतं. आणखी तुम्हाला माहिती आहे अद्रक, अद्रक सुद्धा जमिनीमध्ये येते. हे गाजर जे आहे, पपई खाल्ले होते आपण शाळेमध्ये, पपईमध्ये अजीवनसत्व असतं, तसंच गाजरामध्ये सुद्धा अजीवनसत्व खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. आणि अजीवनसत्व हे आपल्या रातांधळेपणा आपल्याला होत नाही किंवा तो आजार आपल्याला होऊ नये यासाठी आपण हा गाजर जास्त प्रमाणामध्ये खायला पाहिजे. अजीवनसत्वाचा आपल्या शरीरामध्ये फार महत्वाचा रोल आहे. तर गाजर आपण वर्षभर येत नाही शक्यतो आपल्याकडे बघा जास्त प्रमाणामध्ये आताचा जो सीझन आहे म्हणजे रब्बी हंगाम आहे, रब्बी हंगामामध्ये गाजरं लावली जातात, म्हणजे पेरली जातात आणि मग गाजर आपल्याला खायला येतात. इतर सीझनमध्ये शहरामध्ये मिळतात, परंतु मग ती आपली ही जी गाजरं आहेत ती भेटत नाहीत, तर ती वेगळी मोठी मोठी गाजरं असतात की जी खायला तेवढी चवदार लागत नाही. ही मात्र अतिशय गोड गाजरं आहेत. आपण सर्वजण आता गाजर खाणार आहोत. ते धुवून नंतर आपण सर्वजण मिळून गाजर खाणार आहोत. तुम्ही सुद्धा गाजर खायला यायचंय आणि आपापल्या शाळेतील मुलांना, आपल्या घरी लेकरांना गाजरं खायला द्या. कारण कच्चे पदार्थ जे आपण सॅलड बोलतो याच्यामध्ये गाजर, टोमॅटो, बीट, काकडी, कांदा, कोबी हे पदार्थ नियमितपणे आहारामध्ये घेतले पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधून आपल्याला फायबर भेटतं, जे शरीरासाठी खूप पोषक असतंय. कारण मोठमोठ्या जे प्लेयर्स आहेत, खेळाडू आहेत, जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत, ते खूप जास्त प्रमाणामध्ये कच्चे पदार्थ खातात. तर हे कच्चे पदार्थ खाण्याची सवय मुलांना लहान वयामध्येच जर लागली तर त्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे आणि ते सुदृढ जीवन जगणार आहेत. आता हे गाजर आपण काय करणार आहे, अगोदर धुवून काढणार आहेत. चला गोड गाजर, गोड गाजर, गाडी आली, गोड गाजर, गोड गाजर, भारी गाजर आहे, लय गोड आहे. पाहिजे मामा तुम्हाला? मामा पाहिजे का गाजर? मामा बोलत नाही, ते बहिरे आहेत मामा. चला गोड गाजर, पोटभर खायचे गोड गाजर.